होतो केव्हापासून. मग झोपेतून उठलो, रोहन म्हटलं पप्पा आंबा खाऊ म्हटलं, पप्पा आंबा खाऊ, पप्पा आंबा खाऊ. फ्रीजमध्ये आंबे होते आणलेले. मग त्याला म्हटलं बरं ठीक आहे म्हटलं. त्याला म्हटलं जा, मी आंबे कट करतो तोपर्यंत तू आण म्हणलं मीठ चटणी, मस्तपैकी बनवून खाऊ म्हटलं. आता कसं आहे मला पण जरा बरं वाटेना. अरे समोरून सरकणार इकडे येऊन बस. म्हणजे मला पण कसं जरा तोंडाला चवच येईना माझ्या, काहीच काय पण खाऊ द्या चवच येईना व्यवस्थित. या आंबा असं जरा कट करून चिरून खाल्ला का जरा तोंडाला चव पण येते. आपला काय जो आजार बाजार असतोय सगळा पळून पण जातोय. तर म्हटलं बरं ठीक आहे म्हटलं. आंबे 2-4 आहेत बरं का आणखीन. तर आता आपण काय करायचं, त्यांना जरासा त्यांना द्यायचं असंच, त्यांना चटणी टाकू वाटली, वरून तिखट टाकू वाटलं तर टाकतील, नाहीतर ते मीठ लावून खातील दोघं. तुमची वहिनी बाहेर आहेत, लय गरम व्हायला लागलंय हो घरात, ऊन पण लय भरपूर आहे. पोरगी रडत होती त्यामुळं गेले ती बाहेर बसली. आणि आम्ही तिघांनी म्हटलं चला खाऊ म्हटलं. तर हे काय आता आपण एक आंबा कापून घेतलाय, अजून आहे ती मध्ये, पण म्हटलं एकच बस. आता याच्यावरती टाकता मीठ, दे पण थोडं दे.
मीठ आता चटणी.
थांब, दम निघत नाही का मग टाकू की. तुम्ही पण खाताव का तिखट?
हा.
तुला टाकायचं आहे कसं घ्यायचं असेल असंच तर घे.
मी बस.
हा
मला नको.
घेऊ का?
घे, काय घ्यायचंय तुला?
पटकन.
तिखट वगैरे जरा मस्त लागते हो चव असं टाकून खायला.
हा, पटकन टाकी चिकन.
हे बघा असं
तिखट.
हे असं खायला जरा मज्जा येते.
हा, सुरू करू आता.
तुम्हाला लागल जुलाब होईल रे बाबा. हे असं या खायला तुम्ही पण.
या खायला.
का नाही असं केलं का जरा चव मस्त वाटते जरा झोपेतून उठल्याच्या नंतर. सध्याला जरा माझं कसं तब्येतच व्यवस्थित नाही आहे म्हणायचं, जरा आहेत जलने वालो की दुवाच म्हणायचं आणि खायचं असलं काय तर. मस्त लागायला बघा. मस्त फ्रीजमध्ये ठेवला होता आंबा, त्यामुळं गारगार पण आहे. मोबाईल अडकला ठेवलाय आम्ही स्टँडवर, ते काय व्यवस्थित बसेच ना, जरासा लांबच ठेवलाय, मग त्यामुळं आम्ही वाकू वाकून बोलायलोय मी खरं तर.
पिठा लागायली.
एकदम मस्त लागायला. यामध्ये हळद आणि नुसतं हळद मिठाच पण केलं का मस्त लागतंय लोणचं सारखं.
लोणचं
मला तर तशीच लोणचं आवडतात बघा, फक्त मीठ आणि हळद असलेलं.
अच्छा.
त्यात भरपूर मसाला टाकायचा आणि ते काय उपयोगाचं नसते.
चव लागत नसते. ते फक्त हळद मिठाचं. आंबा गार झालाय ना, त्याच्यामुळं एकदम टेस्ट लागायली भरपूर चांगली आहे. नीट खा.
एक नंबर लागेल वा सोन नाही.
एक नंबरच लागतंय रे बाबा. म्हणून तर खायला.
अजून करू का? अजून लवकर एक आंबा.
मग बस एक.
बस तर बस, खावा.
अजून एक खायते आणू का म्हणते, त्याला म्हटलं नको. ते भाकरी सोबत खायला त्याला मिठाचं बनवून ठेवतो. दोन चार आहेत आणखी.
लय घाम गेलाय पण.
हवाच नाही ना, मग घाम येणारच की.
बाहेरून बाहेरून येत नाही का हवा?
हे असं लय भारी लागतंय हो असं कधी पण करून खात जावं तुम्ही.
तोंडात पाणी सुटायला लागले तुम्हाला पण. <laughs> तुम्ही पण खाऊन खावा. माझं झालं.
या तुम्ही खायला बी.
खातेत र ते पण.
खायचं का म्हणा काय त्याच्याकडे आंबा नाही का? आता मी ना आंबा एक आणतो, खाऊन खात बघ.
ए बस करते, नको आणू, हे खा. हे बिगर तिखटाच आहे.
या.
नीट बस.
पण
व्यवस्थित बसायचं असतं.
लय तिकीट लागलं.
म्हणजे ते की.
अरे आम्हाला बघू दे की इकडं.
सरकतो की.